आज या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं सुशोभीकरण चालू आहे. हे सुशोभीकरणामध्ये अडथळे निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची संरक्षक भिंत जी गेले पस्तीस वर्षापासून अस्तित्वात आहे ती भिंत पाडून टाका, दवाखान्याला जागा द्या, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मागण्या करून बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला अडथळे आणण्याची जी भूमिका सुनील शेळके आणि त्यांच्या सर्व समर्थकांनी घेतलेली आहे त्याच्या निषेधार्थ मावळ तालुक्यातील समस्त आंबेडकरवादी, समस्त बहुजन समाज, सर्व आंबेडकरी विचाराचे राजकीय पक्ष यांनी एकत्रित येऊन सुनील शेळके यांच्या भूमिकेचा तीव्र निषेध करण्याकरता आज रस्त्यावरती उतरलेले आहेत. खरं तर काल त्यांनी जी भूमिका मांडली ती भूमिका समाजाच्या प्रतिनिधींना बोलवून एकत्रित चर्चा केली असती तर त्यामध्ये निश्चितपणाने मार्ग काढता आला असता, परंतु कुठलाही मार्ग काढायचा नाही, केवळ चर्चेमध्ये सगळ्यांना अडकून ठेवायचं आणि बाबासाहेबांच्या
लोणावळ्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथं भेट दिली होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मावळ तालुक्यातील लोणावळा या ठिकाणाचा अत्यंत जवळचा संबंध आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना या ठिकाणी त्यांनी भेट दिली आहे आणि त्या भेटीच्या दरम्यान त्यांचा जन्मदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला होता आणि त्यानंतर त्यांच्या मृत्यूनंतर या ठिकाणी धम्मदीक्षेचा कार्यक्रम लोणावळा या ठिकाणी झालेला आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणाला अतिशय पावित्र्य असं महत्त्व आहे. आणि त्या ठिकाणाचा जो बाबासाहेबांचा पुतळा आहे हा अनेक वर्षापासून त्या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे आणि आज त्याचं नगर परिषदेच्या माध्यमातून शुभशोभीकरणाचं काम मंजूर प्लॅन प्रमाणे सुरू असताना तालुक्याचे जे स्वतःला जनसेवक लोक आमदार स्वतःला समजतात ते या ठिकाणी येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विरोध दर्शवतात. ते जागृत नागरिकांच्या आडून या पत्र पुतळ्याची जागा हडप करण्याचा प्रयत्न त्यांचा या लोणावळ्याच्या या ठिकाणी आहे आणि तो कदापि आम्ही सहन करणार नाही. आमचा रक्ताचा थेंब जोपर्यंत वाया गेला तरी चालेल, परंतु आम्ही त्या ठिकाणचे एक इंच जागा देऊ देणार नाही. लक्ष्मण भालेराव, मावळ तालुका आरपीआय अध्यक्ष.